जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
काय आंदोलन केलं आज? काय मागणी आहे आपली?
बघा, आमची प्रमुख मागणी अशी होती की 15 ते 20 दिवसात एकदा आज पाणी येतं आहे. काही ठिकाणी पाणी जर आला 15 ते 20 दिवसानंतर तरी फक्त अर्ध्या तासासाठी येतो आणि काही ठिकाणी जे दूषित पाणी आहे ते क्लीन पाणीमध्ये मिक्स होऊन ड्रेन लाईनचं पाणी येतं आहे लोकांना. तर नागरिक जे सुविधा आहे ह्याच्याकडे खूप मोठा दुर्लक्ष महानगरपालिकेचं आहे. 20-20 दिवसात तुम्ही एकदा पाणी देता हे चांगली गोष्ट नाही आहे. दुसरा, जे स्वच्छताची जी गाडी होती घंटागाडी, ते दर घरी रोज जायची. आजच्या तारीखेत हफ्त्यात किंवा 10 दिवसात एकदा घंटागाडी येते आणि सगळीकडे कचऱ्याचे ढिगारे. तर कुठे ना कुठे महापालिकेच्या याच्याकडे पण दुर्लक्ष झालं आहे. आणि यानंतर जे पथदिवे, तुम्ही जर बघताल तर रात्री खूप एरियाजमध्ये पथदिवे बंद आहे आणि सकाळी काही काही ठिकाणी चालू आहे. हे खूप मोठा मिसमॅनेजमेंट होतं आहे. आता झालं असं आहे की स्टिकर लागला मोठा पण काम झाला कमी, किंवा यांच्यावर जे रिस्पॉन्सिबिलिटी होती त्याच्याकडे यांचं दुर्लक्ष झालं आहे. एवढा मोठं स्टिकर लावून डबल काम झाला पाहिजे होता, पण जे आमची नगरपालिका जेव्हा होती तेव्हा जेवढे काम व्हायचे, आता महानगरपालिका झाल्यानंतर त्याचे 20% पण काम नाही होत. म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे. ह्याच्या विरोध आमचं आज आंदोलन आहे. 31 तारखेला आम्ही इकडे धरणा देणार. आपले सगळे लोकांसाठी आम्ही इकडे लढणार आणि आमची जी ही लढाई आहे ही कोणाची व्यक्तिगत लढाई नाही आहे. ही आमची लढाई जालन्याचे दर रहिवासीसाठी आणि आपली जी आम जनता आहे यांच्यासाठी आमची लढाई आहे आणि आम्ही ही लढाई लढत राहणार जेव्हापर्यंत हे सगळं सॉल्व्ह होत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.